7/2024. सध्या पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे पिण्याच्या पाण्यातून जलजन्य रोगांचा प्रसार होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे नागरिकांच्या आरोग्यास बाधा निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. नागरिकांना स्वच्छ व शुद्ध पाणी पुरवठा होण्याच्या दृष्टीने Pune महानगरपालिकेमार्फत आवश्यक खबरदारी घेण्यात येत आहे. तथापि दक्षतेचा उपाय म्हणून नागरिकांनी आपल्या इमारतीमध्ये असलेल्या जमिनीखालील व इमारतीवरील पाण्याच्या टाक्यांची साफसफाई करून घ्यावी व पाण्याच्या टाकी सभोवतालची जागा स्वच्छ ठेवावी. आरोग्याच्या दृष्टीने दक्षतेचा उपाय म्हणून घरगुती वापरामध्ये पिण्यासाठी वापरात येणारे पाणी उकळून व गाळून घेण्यात यावे, ज्यामुळे जलजन्य रोगांचा प्रसार होणे टाळता येईल, असे जाहीर आवाहन Pune महानगरपालिका पाणी पुरवठा विभागाअंतर्गत करण्यात येत आहे. नंदकिशोर जगताप, मुख्य अभियंता, पाणी पुरवठा, Pune महानगर.